समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
चितळे उद्योग समूहाचे आधारवड परशुराम उर्फ नानासाहेब चितळे यांच्या सुविद्य पत्नी तसेच उद्योजक श्रीपाद चितळे, भिलवडी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष विश्वास चितळे आणि अनंत चितळे यांच्या मातोश्री सौ पद्मजा चितळे काकू, वय वर्ष पंच्याऐंशी, यांचे बुधवार दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी निधन झाले. त्यांच्या निधनाने भिलवडी परिसरासह संपूर्ण शेती, सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात शोककळा पसरली आहे. सौ पद्मजा चितळे या केवळ घरगुती मर्यादित न राहता एक प्रयोगशील शेतकरी, समाजसेविका आणि शिक्षिका म्हणून परिचित होत्या. दोन जानेवारी एकोणीसशे चाळीस रोजी जन्मलेल्या पद्मजाताईंनी एम टी सी व बी पी एड शिक्षण घेतले होते. त्या काळात त्यांनी दोरीच्या मल्लखांबातही प्रावीण्य मिळवले होते. एकोणीसशे अठ्याहत्तर मध्ये पती नानासाहेब चितळे यांच्यासह तांदळाच्या सुधारित जातींवर व द्राक्ष उत्पादनात विविध प्रयोग सुरू केले. तास ए गणेश जातीवर आधारित प्रयोगांमुळे त्यांना दोन हजार व दोन हजार तीन मध्ये राष्ट्रीय स्तरावरील पुरस्कार मिळाले. गुलाब शेती, पेरूबाग, डाळी, तांदूळ, भाजीपाला व मसाल्यांपासून विविध उत्पादन प्रकल्प त्यांनी राबवले. शेतीतील कार्याबरोबरच शेतमाल प्रक्रियेबाबतही त्यांनी नवे प्रयोग केले. चोवीस जानेवारी दोन हजार नऊ रोजी दिल्ली येथील भारतीय ब्राह्मण संमेलनात ब्राह्मण रत्न हा मानाचा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आला. इंडियन ॲग्रिकल्चरल रिसर्च इन्स्टिट्यूटसह विविध संस्थांनी त्यांच्या कार्याचा गौरव केला होता. अनेक शेतकरी, महिला आणि विद्यार्थ्यांना त्यांनी आपल्या अनुभवातून मार्गदर्शन केले. चितळे डेअरीसारख्या उद्योगाच्या उभारणीत पती नानासाहेब चितळे यांना त्यांनी अत्यंत प्रभावी साथ दिली. व्यवसायातील शिस्त, आदरातिथ्य आणि व्यवस्थापन यामध्ये त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांच्या पश्चात तीन मुले, एक मुलगी, सुना, नातवंडे असा परिवार आहे. कन्या डॉक्टर मनीषा दावलभक्त या भुसावळ येथे स्त्रीरोगतज्ञ आहेत. उद्योजक गिरीश चितळे, मकरंद चितळे यांच्या त्या काकू होत, तर निखिल, अतुल, पुष्कर, रोहन चितळे यांच्या त्या आजी होत.
क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.